सुन भाग्याची संसारी, हाय ग धनाची लक्ष्मी, देवयातीचा कुंभार, घडामोडीचा व्यापार, भरला मायाचा बाजार, कुणी नव राधा कुणाच, शेवटी जाणार वया एकट्याच. कुलदैवत देवानी माझ्या भैरी भवानीचा आशीर्वाद तुला लागावा. देवी राहिली गावाला, भक्त आले तू मुंबईला. या मुंबई शहरामध्ये आई वडिलाचा आशीर्वाद, आजी आजोबाच्या नावाला, सासू सासऱ्याच्या नावाला, आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहावा. कुलदैवत देवानी या गावच्या देवाला, देवगडाचा गांगोबा, आडवळ्याची मंकाळी, खारपाटणच्या भैरिणी, राजापूर या तळवाला, देवगड गुमटेश्वरानी, मालवणची सातेरी आईनं देवी भेटून जाया. रत्नागिरीचा ज्योतिबा, कोल्हापूर महालक्ष्मीला आई भेटून जायात, पाठीशी ग राहायात. कुलदैवत देवानी माझ्या जगदंबा देवीला आई भेटून जायात. तुळजापूर भवानी आईला आई संबळ करावा, राणीवणी बया भेटावी कुलदैवत देवीला. देवीच्या नावाला नावाला. काय नाव?
बायजाबाई.
हा, कुणाचं?
सासूबाईचं.
सासूबाई. तुमचं?
sunita.
sunita सुनेने नाव सांगितलं आणि बायजाबाई सासूचा उद्धार केला.
जीवाच्या सुनानी या बायजाबाई सासूज या sunita सुनाला ध्यान झालं ग बयाला, लाडाच्या सासूची कुळी बांधली राधा त्वा ध्यान झालं सासूच. सासू मरणाच्या वेळेला हाका मारा बाया सुनाला, आली धावत पळत या ग सासूच्या जवळ. काही झालं सासूला माझ्या जीवाच्या आत्याला, मांडी देते उशाला, दूध लावते अमुकाला, दूध सासूला घोटवना, शेंडा जीवी जवळ आला, कळस मानाचा ढळला, सासू बोलना चालना, सासू बोलती स्वर्गाला, तुझ्या माझ्या एवढ्या गाठ झाल्या जन्माच्या तटात. सासू शेवटचं बोलली, बायजाबाई ग सासू होती, आज आठवण काढली या म्हाळाच्या दिवसात. सासूला केलं दान बया दान. आजोबाचं नाव काय?
एवढ्या माळवस महिन्यामध्ये sunitaला तिला नाव सांगितलं लाडक्या ग नातीनं,
दशरथ आहे ना आजोबाच ना?
जीवाच्या नातीनं दशरथ.
आजाचा उद्धार केला लाडक्या नातीनं.
आजाच्या नावाला लाडक्या नातीनं या माहेर घराची कुळी बांधली लई लाडाच्या बयान. या sunita नातीला ध्यान झालं आजाच, या दसरथे आजाच नाव आजाच गाईल. आज मरणाच्या वेळेला बोलवा बोलवा नातीला, नात गेली नांदाईला बया परक्या गावाला. पत्र धाडा नातीला, पत्र नातीच्या गावाला लिहिलं मजकूर वाचला. काय झाला आजोबाला पळत जाते देवाला, नाही जगला आजोबा आज सोडून चालला, चालला स्वर्गाच्या वाटेला. आजाची राटवान आज बाजारी जायचा, खाऊ नातीला आणायचा. बया खाल्लेल्या घासाच उपकार नाही ठेवलं नातीनं. ध्यान झालं आजीच, पार्वत गाजीची कुळी बांधली नातीनं. लाडाचे नाती त्वा कुळी आजाची ग बांधली, लई जीवाची आजीची कुळी आजीची बांधली ग बांधली.
sunita आणि अशोक भक्ताला श्री खंडेराया पावला.
गाव कुठला आहे?
अहमदनगर राहणार.
शिवमल्हार बाबा खंडेरायाच्या नावाला माझ्या sunita ताईला, माझ्या अशोक राजाला मल्हार साहेब भेटावा, तुमच्या पाठीशी राहावा. नवरा बायकोच्या जोड्या जोड्या सुखाच्या ठेवाव्या, त्यांचे चितलेले काम बाबा मदत त्यांची करावी. माझ्या मल्हार साहेबानं खंडेरायाच्या नावाला सुख शांती देवावी. त्यांची चितलेली काम, त्यांची मनातली इच्छा परिपूर्ण होवावी. माझ्या खंडेरायानं मुलं लेकरं बाळ त्यांचा संसार बाजार नवरा बायकोच्या जोड्या जोड्या सुखाच्या ठेवाव्या. वर्ष आनंदात जावावं माझ्या भैरी भवानीनी शिवमल्हार देवाला खंडेरायाच्या नावाला र नावाला. चांगले.